राम राम भावांनो बहिणींनो, या कैऱ्या फोडायला या. काल तुम्हाला म्हणलो ना लोणचं घालायचंय, लोणचं घरचंच, कोण नाही कोणचं, आणि डाळ भात लोणचं असं काही नाही आहे, सगळे आपलेच आहे. आणि आता चालू आहे कैऱ्या फोडायचं काम. मैं खुद हूँ, खुद गब्बर सिंग है आणि ये मेरी मेरी नहीं हम सबकी माँ है, आहे का नाही? तर अक्का आणि मी आम्ही दोघं कैऱ्या फोडू राहिलो. आता एवढ्या झाल्यात, निम्म्या झाल्यात, निम्म्या नाही झाल्या अजून आहे ना, एवढ्या ते तेवढ्या घातल्या तेवढ्या फुटल्या तेवढ्या, आणि एवढे एक ताटभर झाल्यात अजून, अजून एवढ्या अख्ख्या राहिल्या आणि मला फोडायचे आहेत.
नाही.
मा हे लागलं हात दुखायला. हा पण आता कसं आहे, बायको नाही ना माझ्या घरी, त्याच्यामुळं आता कसं आहे भो लय धाक जे ते बरं आहे, आहे का नाही रे अक्का?
मी खरंय मग काय खरंय.
हा काय
काय रे फोडायचं का?
हा का? हम्म तर भावांनो बहिणींनो, तुम्ही घातलं का लोणचं? लोणचं घातलं असेल तर पहा, नाही तर मग आपले कोण घेऊन जा, पण त्याच्याकरता तुम्हाला इथे यावं लागन, आहे ना रे अक्का? सांग त्यांना.
या भाऊ खायला या, लोणचं घेऊन जा तुम्हाला.
हा हा हे असं काय आपलं हे नाही, आम्ही कैऱ्या काय आपल्या घरच्या नाही, तरी बी सांगतो तुम्हाला, या इथं राहा, खा, घेऊन जा. काय अक्का
मग काय
आहे की नाही? टेन्शन नाही घ्यायचं काहीच. हा
हो ना.
बोल ना, बोल ना, तू बोल ना.
आता अजून याला हे करायचं, मसाले टाकायचे, मग ते घालायचं.
हा हा
मग
मग अजून काय?
मग काय
मग काय असं यार का माणूस आहे का, कॅमेरा असला तसं लय गप्पा आणतो, कॅमेरा म्हणलं का माणूस निसत हा बुचकळत असं आहे.
मग काय बुचकळत
तर कैरीच्या ह्या खापा इतक्या भारी झालेल्या आहेत का बस, मस्त पैकी आहे. या तुम्ही पण मस्त लोणचं बिनचं खायचं. हा काल पापड केले, आज लोणचं आहे, नानी हिंडती गाव. हा आता काय, आता जाऊ द्या,
करू राहिलो ना आपण, करू राहिलो ना.
आपण मस्त करू राहिलो, पण तसं नाही रे अक्का, ती असली का मग मला तरी बरं वाटत.
हाव ना बाबा.
हा हवा ना बाबा, अरे मा तोंड सुकून जात पाहिजे ती नसली तर,
हम्म. हा ना, सुकत खरंच सुकत.
खरंच.
खरंच सुकत.
कस काय सुकत? आता एवढं हसून खेळून राहू राहिलो तरी म्हणून राहिली खरंच सुकत बरं का, मा तोंड आहे का खरंच सुकत रे देवा.
मग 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 आम्हाला काय कळत नाही का?
आणि पोरांचं
पोरांचं सुकत, पोराला काम करता करता जात ना.
आणि मी काम नाही करीत का?
तू करतो पण मग तोंड तोंड सुकत.
मग तू कसं? <laughs> हो आई विचेष्टा करायला लागली हो मग आता अवघड झालं रे देवा पांडुरंगा. ठेसली ठेसली ठेसलेल्या घेत नाही आम्ही. हे असं ठेसलं का हे काय रे घ्यायचं नाही. हे बघ, असं ठेसले ना हे घ्यायचं नाही, ह्या बाजूला ठेवतो आम्ही अशा. याला बी काय करायचं, हळद आणि मीठ टाकायचं, एक नंबर होतं हे बी. फक्त याला थोडं लवकर खराब होतं ते, म्हणून हे आपण बाजूला ठेवीत असतो. असं आहे ते. आता हवा दमडीची कोंबडी आणि रुपयाचा मसाला. आता तुम्ही म्हणता कसा, तर हवा बरं का आता या कैऱ्या झाल्या असेल दोन तीनशे रुपयाच्या, आणि याला मसालाच होईल सात आठशे रुपयाचा.
होईन ना.
हम्म सात आठशे रुपयाचा मसाला आणि दोन तीनशे रुपयाच्या कैऱ्या, म्हणजे परवडतं का पहा बरं. पण काय होतं, आपण जे इकत आणतो का लोणचं ते चांगलं नाही राहत. त्याशी मी एक व्हिडिओ पाहिला त्या इकतच्या लोणच्याचा, बाबा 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 लोक असे तुडी ते रे त्याला तिथं काही त्याच्यात भोपळं निघत, डांगर निघत, काही निघत त्याच्यात, बटाटे सुद्धा निघत त्याच्यात.
काही काही हा.
लोक काय फशी ते आपल्याला. आणि ब्रँडेड राहतं, ब्रँडेड कायचं ब्रँडेड, हे शेतकऱ्याचं ओरिजिनल ब्रँडेड आहे, आहे की नाही राका?
हम्म.
हा हा हवं ना नाही बोल त्यांच्या संग
आवर ना. काय बोलावं
काय बोलू. अरे मला तर काय म्हणतं माहितीये का, तुझी सुना बी असंच बोलत नाही, मधी व्हिडिओ चालू असताना बोलत नाही. आणि मित्र काय म्हणते, बहिणी काय म्हणते माया, का नाना भाऊ वहिनीला बोलूनच देत नाही.
ते ते सवय नाही ना बोलायची बहुतेक.
आणि तुला
मला नाही लय बोलायची सवय नाही ना. तुला पाहिलं फोनवर कधी मी बोलले? आपल्याला बोलताच येत नाही.
नाही येत?
हम्म.
तुम्ही घातलं का भावांनो बहिणी लोणचं? आणि पडीच्या कैऱ्याचं लोणचं घालायचं नाही, ते चांगले नाही राहत.
आई वरून पाडून आणल्या ना.
वरून पाडून आणलेल्या कैऱ्या असल्या का त्याचं लोणचं भारी होतं, ध्यानात राहून द्या. पडीच्या ज्या वाऱ्याना वावदाना पडत्या का त्या कैऱ्याचं अजिबात लोणचं घालायचं नाही.
ते वाळत घातल्या पाहिजे तिकडं.
हा ते सुकात घातले तिकडे, सुकायला टाकल्या, वरून फॅन चालू करून दिला आणि चालू आहे मग. आणि माणूस पहा बरं का किती विचित्र राहतो, माणसाचा क्षणाचा भरोसा नाही आहे का? उद्या काय होणार आहे याची कोणाला गॅरंटी का आहे का?
नाही.
नाही. तरी बी माणूस लोणचं एक वर्षाचं घालतो, एक वर्षाचं लोणचं घालून ठेवतो आणि गॅरंटी उद्याची नाही. म्हणजे पहा माणसाला किती आशा राहती, अपेक्षा राहती, आहे की नाही?
हम्म.
असं हा तिकडे टाक ना.
वार घालू का?
हात टेकून उठ.
मग आता काय करतो?
हा भावांनो बहिणींनो, अरे या तरी मदत. भावांनो बहिणींनो, अरे मदत या, मदत या भावाला मदत या, लोणचं फोडायला, कैऱ्या फोडायला, आहे का नाही? अरे भाऊ, म्हणूनच मी म्हणलं कोण नाही कोणचं डाळ भात लोणचं, या लवकर. हा त्याला पा रब फोडू पा. अजून एक जण कोणी असलं तर. गुरु आहे आपलावाला, गुरु म्हणजे मुलगा, तुम्हाला माहिती आहे, मुलाचं नाव गुरु आहे. पण तो गेला कॉलेजला, याला आमच्या उखंडी मा गुडघा थोडा बरा आहे. रात्री दवाखान्यात गेलो होतो बरं का, सगळ्यांनी सांगितलं दवाखान्यात जा, दवाखान्यात जा. रात्री दवाखान्यात गेलो, मुलगा मला दवाखान्यात घेऊन गेला, एक इंजेक्शन टोचून आलो. आता गुडघा थोडा बरा आहे. म्हणजे काल जर शंभर टक्के दुखत असला तर आज तीसच टक्के दुखत होय, पण सत्तर टक्के फरक पडलेला आहे, आता बरा आहे. त्याच्यामुळं या मदत करू लागायला या. हा येता का मग? आपल्या बऱ्याच ताईंच्या रात्री कमेंट होत्या, त्या सोनल ताईचा फोन पण आला होता दवाखान्यासाठी, दवाखान्यात जा, दवाखान्यात जा म्हणून. गेलोच आणि काय मग, आहे का नाही? लांब उडलेले उडून नाही द्यायच्या असं. अरे ते मांडायचं काय तुला प्रदर्शन करायचंय का का?
नाही ना, मग सुकात्या ना भारी.
भारी सुकाय पशी काय अशा टाकून ती तू सुका त्या पार ती अशी मांडू राहिली, पार प्रदर्शन लावलंय तिनं.
हा, चांगले सुकात्या ना. नाही नाही. नाही ना बाबा, असे चांगले सुकात्या.
अवघड आहे भाऊ, म्हाताऱ्या माणसाचे कामच लय अवघड आहे का नाही? भावानो बहिणीनो, ऐकत नाही, ऐकत नाही, ऐकणार नाही. चला जाऊ द्या, पण घरात म्हातारा माणूस पाहिजे. म्हातारा माणूस असलं ना तर घरात करमत, खरं आहे का नाही? लहान पोरग आणि म्हातारा माणूस, माझ्याकडे तर दोन्ही बी आहे. आमचा देव पण आहे, देव झोपलाय आता, नाही तर एवढं करून देत असतो का देव? बाबा बाबा त्यांना कुठं काय कवा फेकून दिलं असतं, त्याचा नियमच नाही, आहे का नाही? आका देव कुठे
झोपलं ना.
झोपला का?
हा, कायला पांगून द्यायला सगळं पांगून दिलं असतं ना त्यानं.
त्याला उठव ना, त्यांना सगळं पांगून दिलं असतं.
तो झोपेल तवरच चाल्या पाहिजे ना.
हम्म बरं कोण येतंय मग? हम्म मदतीला कोण येतंय? हम्म येता का नाही? काय लागात वाजता हो, येत नाही राव गरीब भावाकडे तुम्ही. यायचं बिटी आहे हो. हा जाऊ द्या. आजचं काय आता एवढं कैरीचं काम चालू आहे. हे झालं का मग त्या हे करायच्या, त्याला मसाला बिसाला टाकून तेल बिल टाकून बरणीत पॅक पॅक बरणीत. मग दररोज एक फोड खायची, अशी धरायची बरं का. तुम्हाला दाखवतो मी. हा अशी धरायची अशी. लईच आंबट बाबा बाबा बाबा. तोंडाला पाणी आलं ना, तोंडाला पाणी आलं ना तुमच्या, आलं ना? या मग शंभर टक्के या आणि लोणचं घेऊन जा. हम्म तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.